प्रत्येक पुरुषांनी स्त्री सोबत या पाच गोष्टी हमखास केल्याच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, नवरा बायकोचे नाते हे अत्यंत पवित्र असे मानले जाते. नवऱ्याने आपल्या पत्नीसाठी ही एक गोष्ट केलीच पाहिजे, ती म्हणजे ज्या वेळेस रात्री तुम्ही बेडरूममध्ये जाता आणि त्यानंतर जे तुम्ही करता ते करणे गरजेचेच आहे आणि ज्यामुळे तुमच्या दोघांमधील प्रेम हे टिकून राहण्यास मदत होते. असे वैवाहिक जीवन सुखी आणि जर समृद्धी करायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टी रोज रात्री करणे फारच आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला टाळाटाळ करायची नाही. जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तरी देखील काही गोष्टी तुम्हाला दररोज रात्री करणे गरजेचे आहे. यामध्ये जर तुम्ही टाळाटाळ केली तर तुमचे वैवाहिक जीवन हे धोक्यामध्ये येऊ शकते. आचार्य चाणक्य देखील वैवाहिक जीवनाबद्दल काही महत्त्वाचे सल्ले दिलेले आहे. पती पत्नीने नेमके काय करावे हे देखील त्यांच्यामध्ये सांगितलेले आहे. आचार्य चाणक्य असे म्हणतात की दररोज रात्री झोपताना पती पत्नीने हे पाच कामे करणे फार गरजेचे आहे. या पाच गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला एकमेकांपासून कोणीही लांब करणार नाही. म्हणूनच आज आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. वैवाहिक जीवनामध्ये तोच व्यक्ती सुखी असतो जो या पाच मंत्र जाणून घेतो. सर्वात पहिला आहे ते म्हणजे रात्रीचे जेवण तुम्ही दोघांनी एकत्र करायला आहे. दिवसा तुम्ही एक कामानिमित्त बाहेर असता, परंतु रात्रीचे जेवण तुम्हाला सोबत करायचे आहे. रात्री देखील एकत्र जेवण होत नाही, पण आपल्याला थोडाफार वेळ काढून हे नवरा बायकोने एका ताटामध्ये जेवायचे आहे किंवा एकत्र जेवायचे आहे आणि जर शक्य असेल तर दोघांनी एकमेकांना पहिला घास भरवायचा आहे. असे केल्याने दोघांमध्ये प्रेम टिकून राहते आणि इतकेच नव्हे तर एकमेकांप्रती सन्मान देखील होतो होतो. मित्रांनो, दुसरा नंबर आहे तो म्हणजे आपल्या जोडीदाराकडे लक्ष द्यायचे आहे आणि जोडीदाराच्या इच्छेकडे कधीही दुर्लक्ष करायचे नाही. जर तुम्ही लक्ष देत नसाल तर यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा देखील येऊ शकतो. काही कारणांमुळे जर तुम्ही तुमच्या जोडीदाराची इच्छा पूर्ण करत नसाल तर तुम्ही ते नम्रपणे सांगायचे आहे आणि त्याऐवजी तुम्ही एकमेकांसोबत भरपूर गप्पा मारायच्या आहे. नवरा बायकोने रात्री झोपण्यापूर्वी एकमेकांसोबत थोडा वेळ तरी गप्पा मारणे फारच गरजेचे आहे. पत्नीच्या समस्या ऐकून घ्यायच्या आहेत. रात्री झोपण्या अगोदर काही अडचणी किंवा काही समस्या असतील तर त्या तुम्ही विचारपूस करायच्या आहेत आणि किंवा जर ती तुम्हाला त्याबद्दल सांगत नसेल तर तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊन काहीतरी मार्ग सुचव सुचवायचा आहे. कदाचित तिची गंभीर समस्या देखील असू शकते. पत्नीची समस्या ऐकून घेणे व तिचे निराकरण करणे. पाचवा आहे ते म्हणजे रोमांस करणे. रात्री झोपण्या अगोदर पती पत्नीने एकमेकांसोबत रोमांस करणे फारच गरजेचे आहे. एकमेकांना मिठी मारणे व चुंबन घेणे आणि पुढील जे काही गोष्टी आहेत ते देखील करणे फारच गरजेचे आहे. या गोष्टी बघायला काही लोकांना विचित्र वाटत असतात, पण हे करणे फारच गरजेचे आहे.